श्रावण महिन्यात सर्वत्र विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असून यावेळी येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरात शनी प्रदोष निमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सकाळपासूनच प्रदोष असल्याने शिवभक्तांची दर्शनास गर्दी बघण्यास मिळाली. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला तसेच पिंडीला दुग्धाभिषेक करत पंचपक्वान्नांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी दुग्धाभिषेक झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी येवला शहरासह परिसरातील तसेच बाहेरगावातील हजारो शिवभक्तांनी भव्य महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रदोष असल्याने आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील यावेळी करण्यात आली होती. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये शनी प्रदोष कार्यक्रम महामृत्युंजय मंदिरात पार पडला. यावेळी महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
नमस्कार. आज येवला येथे महामृत्युंजय मंदिरामध्ये हजारो लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मंदिराचं दर्शन झालं, दिवसभर कार्यक्रम झाला, संध्याकाळी महाआरती झाली. सगळं आज तुमच्या कृपेने आज आम्हाला बळीराजा समूहातर्फे हे कार्य करायला भेटलं. प्रदोषच्या प्रसादाचा लाभ घेतला.
महामृत्युंजय मंदिरात आज शनी प्रदोषमुळे चार वाजता अभिषेक, दर्शन, आरती अशा प्रकारे आणि आता महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम असतो इथे महाप्रसादाचा आणि रोजची आरती वगैरे खूप सुंदर असते.